अंगणारा लेक काळ्या मातीचा, त्यात माझा आभाळाचा छातीचा.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ होणार आहे एकदम खास आणि कडक होणार आहे, तर व्हिडिओ बघून घ्या.
अंगणारा लेक काळ्या मातीचा, त्यात माझा आभाळाचा छातीचा. वेडापिसा छंद असा लागला, तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला.
तर भावांनो, डेमो कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला मग व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर भावांनो, हा व्हिडिओ एडिट करणार आहोत आपण अलाइट मोशनने. तर अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. नंतर प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करून इथे एक सॉन्ग ॲड करायचं आहे, जे की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर बघू शकता इथे सॉन्ग ॲड केलेलं आहे मी. तर सॉन्गला बीटमार्क ॲड करावं लागतील, तर मी ॲड करून घेतो. तर बघू शकता अशा प्रकारे बीटमार्क ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल बीटमार्क ॲड केलेला सॉन्ग आणि तेथून तुम्ही इझिली इम्पोर्ट करू शकता अलाइट मोशनमध्ये. नंतर सर्वात पहिल्या बीटमार्कवर यायचं आहे आणि इथे एक आपल्याला फोटो ॲड करावा लागेल, तर फोटो ॲड करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि सर्वात लास्टला येऊन हा फोटो अप्लाय करून घ्यायचा आहे. आणि नंतर जिथे जिथे बीटमार्क आहे तिथे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत फोटो. तर मी तुम्हाला सर्व फोटो कट करून दाखवतो. तर मी व्हिडिओची स्पीड वाढवलेली आहे, ज्याने की आपला व्हिडिओ मोठा होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित फोटो कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे फोटो कट करून घेतलेले आहेत मी. तर बघू शकता संपूर्ण कट झालेले आहेत. तर दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे. नंतर कलर आणि फिलवर जाऊन इथे एक फोटो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे, हे सेकंड नंबरचा. अशा प्रकारे सर्व फोटो इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. जे की समोरचा फोटो आहे याला पण इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व फोटो इम्पोर्ट करून घेतो मी. जर मी संपूर्ण फोटो इम्पोर्ट करून दाखवले असते तर मोठा झाला असता व्हिडिओ. तर बघू शकता अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत फोटो. जर तुम्हाला ॲडजस्ट करायचा असेल तर ॲडजस्ट करू शकता अशा प्रकारे. तर हा एक लास्टचा आहे, तर हा पण लास्टचा ॲड करून घेतो. तर बघू शकता सर्व फोटो ॲड केलेले आहेत मी. तर तुम्हाला प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता अशा प्रकारे फोटो दिसतील. आणि नंतर स्टार्टिंग पॉईंटला यायचं आहे आणि बॅक जायचं आहे आणि इथून एक इफेक्ट घ्यायचा आहे, जे की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. नंतर जे आपला प्रोजेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर इथं पेस्ट करून टाकायचं आहे अशा प्रकारे.
लेक काळ्या मातीचा.
तर बघू शकता असा काही इफेक्ट दिसेल.
लेक काळ्या मातीचा, रंगला गोंधळ माझा आभाळाचा.
तर भावांनो, इथं तुम्ही ॲडजस्ट करू शकता या इफेक्टला, जसं की फास्ट, स्लो आणि अँगल चेंज करू शकता. तर भावांनो, व्हिडिओ तर कंप्लीट झालेला आहे, फक्त इफेक्ट लावायचं राहिलेलं आहे, जे की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर प्रत्येक फोटोला इफेक्ट अप्लाय करून घ्या.